नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर हा जर व्हिडिओ आपला फर्स्ट टाइम बघत असाल यूट्यूब चॅनलवर, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वाची अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत फ्रीमध्ये पोहोचेल. ओके, हां, आणि जर तुम्हाला आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तिथे जाऊन ते डिटेल्समध्ये तुमचं लिंक आहे, लिंकवर जाऊन तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप हा जॉईन करू शकता. तसेच जर तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये जर जॉईन व्हायचं असेल, जेणेकरून स्टार्टपासून एंडपर्यंत जी काही प्रोसिजर आहे ही प्रोसिजर सर्व तुमची आम्ही करणार आहोत. ते जर तुम्हाला करायचं असेल ते सुद्धा तुम्ही डिटेल्स सर्व रीड करून खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने काउन्सिलिंग ही जॉईन करू शकता, ज्यामध्ये आम्ही लिमिटेडच विद्यार्थी घेतो. एक ते उद्या किंवा परवा हे आमचे विद्यार्थी टोटल ऑफ फुल होणार आहेत. चला, महत्त्वाचा मुद्दा असा बघूया आपण की स्पॉट राऊंड म्हणजे काय, बरोबर आहे, आणि स्पॉट राऊंडला ॲडमिशन कसे होतात, बरोबर आहे. आता स्पॉट राऊंड म्हणजे आता जेव्हा CET सेलवरती फर्स्ट, सेकंड, थर्ड हे राऊंड होतात, बरोबर आहे. CETच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरनुसार जे काही राऊंड होत असतात ते राऊंड झाल्यानंतर एक ऑफलाईन पद्धतीने एक राऊंड होतं, त्याला आपण स्पॉट राऊंड म्हणतो, बरोबर आहे. जसं की स्पॉट राऊंड म्हणजे जे काही CET सेलला तुमचे जसे राऊंड लागतात, फर्स्ट असेल, सेकंड असेल, थर्ड, ऑनलाईन पद्धतीने, तर स्पॉट राऊंड म्हणजे सर्व हा ऑफलाईन पद्धतीने राऊंड असतो, जेणेकरून स्वतः तुम्हाला त्या कॉलेजला तुम्हाला जावं लागतं. सर्व जे काही एक CET सेलवर एक ॲप्लिकेशन हे होतं, आल्यानंतर एक नोटीस आल्यानंतर ते ॲप्लिकेशन तुम्हाला फिलअप करायचं ऑफलाईन पद्धतीने आणि सर्व डॉक्युमेंट जे असतील ते डॉक्युमेंटचे सर्व झेरॉक्स आणि वरच्या साईडला तो एक फॉर्म तुम्हाला स्टॅपल करून सर्व प्रत्येक कॉलेजला तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने तो फॉर्म हा त्या कॉलेजला जमा करावा लागतात. आधी जी सीट मॅट्रिक्स येते त्या सीट मॅट्रिक्समध्ये सर्व बघावं लागतं आपल्याला की कुठल्या कॉलेजला किती सीट व्हॅकंट आहेत, त्यानुसार मग सर्व ते डॉक्युमेंट आहेत ते ऑफलाईन पद्धतीने कॉलेजला नेऊन जमा करावे लागतात. आणि ती सुद्धा ती जी मेरिट लिस्ट आहे ती मेरिट लिस्ट सुद्धा त्या कॉलेजच्या वेबसाईटवर पब्लिश होते की CET सेलच्या वेबसाईटवर ही पब्लिश होत नसते, त्या कॉलेजच्या वेबसाईटवरती तुमची ऑफलाईन पद्धतीने ही पब्लिश होत असते. पण यामध्ये आता स्पॉट राऊंड हा 2023ला, आता मागच्या वर्षी हा स्पॉट राऊंड झालेलाच नाही. इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये CET सेलच्या हे असं मेन्शन केलेलं होतं की स्पॉट राऊंड होणार होता, बरोबर आहे. त्या भरोशावर स्पॉट राऊंड म्हणजे ऑफलाईन पद्धतीने आणि सर्व गोष्टी ह्या कॉलेजच्या हातात असतात. ॲडमिशन हे मेरिट वाईजच होतात, पण हे ऑफलाईन पद्धतीने होतात, बरोबर आहे. बऱ्याच लोकांचा, बऱ्याच पालकांचा, विद्यार्थ्यांचा असा असतो की कमी पॅकेज होईल, कमी फीमध्ये आपलं ॲडमिशन मिळेल आणि शेवटपर्यंत विद्यार्थी थांबतात. पण जर विद्यार्थी थांबत असेल तर खरंच त्यांना ॲडमिशन शेवटी मिळतं का आणि कसं मिळतं? जर सीट व्हॅकंट राहिल्या तर तुम्हाला ॲडमिशन मिळतं. ते सुद्धा आता मागच्या वर्षी मॅक्झिमम 5 ते 10 हजार विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेलं नाहीये, कारण स्पॉटच्या भरोश्यावर बसले होते. नंतर कोर्टामध्ये सुद्धा केस वगैरे ह्या चालल्या. केस टाकल्यानंतर सुद्धा कोर्टाचे जे आहेत ते जे काही नवीन कॉलेज आलेले होते तर त्यामध्ये नवीन कॉलेजवाल्यांनी अपील वगैरे दाखल केलं होतं कोर्टामध्ये, पण मग शेवटी तारीख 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 असून काही हे झालेले नाही आणि शेवटी 2024ची सुद्धा परीक्षा झाली. तर असं 2021ला सुद्धा स्पॉट राऊंड झालेला होता, 2022ला सुद्धा स्पॉट राऊंड झालेला होता, बरोबर आहे. ज्यामध्ये चांगल्यातल्या चांगल्या विद्यार्थ्यांना कमी जरी स्कोअर असेल तर त्या स्पॉट राऊंडला हा ॲडमिशन मिळत असते. पण त्याच भरोश्यावर जर आपण बसलो तर काहीही गॅरंटी घेता येणार नाही. मागच्या वर्षी सुद्धा CET सेलच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये मेन्शन असताना सुद्धा ॲडमिशन हे झालेलं नाही, बरोबर आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला निर्णय हा आधीच घ्यावा लागेल. जर कमीत कमी स्कोअर असेल तुमचा आणि जर तुम्हाला रिपीट करायचं असेल, जो शेवटी राऊंड होतो स्पॉट राऊंड, तर तुम्ही त्या भरोश्यावर बसा, अन्यथा स्पॉट राऊंडच्या भरोश्यावर कुठल्याही प्रकारचं बसू नका. जर तुमचा ॲडमिशन कुठं आधी होत असेल तर ॲडमिशन घ्या. ओके, ही सविस्तर माहिती असे आहे स्पॉट राऊंडची. जर हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण का वाटला असेल आणि तुम्हाला जर चांगला वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा स्पॉट राऊंड म्हणजे काय आहे हे त्यांना फायदा होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.